देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल, पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. जीवनातील प्रत्येक संकट हे स्वामींची परीक्षा असते आणि ती पार करणं म्हणजेच भक्तीचं खरं फळ. श्रद्धेच्या मार्गावर चालताना अडथळे येतीलच, पण स्वामींचं नाव घेतल्यावर सर्व मार्ग सुकर होतात. स्वामींवर विश्वास ठेवणारा कधीही हरत नाही, कारण त्यांचा आशीर्वादच त्यांची ढाल असते. प्रत्येक वेळी जेव्हा मन अशांत होतं, तेव्हा स्वामींच्या नावात शांततेचं घर सापडतं. जो स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतो, त्याचं आयुष्य नेहमी प्रकाशमान होतं. संकटाच्या काळात स्वामी समर्थांचे नावच सर्वात मोठा आधार असतो. स्वामी सांगतात, जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवससुद्धा चांगले जातात. स्वामी समर्थांचे उपदेश आत्मविश्वास वाढवतात आणि मनाला सकारात्मकतेची दिशा देतात. मनाच्या शक्तीने आपण कोणतीही अडचण सहज पार करू शकतो. जीवनात संकटे येतात, पण शांती मिळवण्यासाठी आत्मविश्वास कायम ठेवा.
श्रद्धा आणि मेहनत यांचा संगम आपल्याला यशाकडे घेऊन जातो. आत्मशांती ही खरी शक्ती आहे, ती आपल्याला सुख देते. आत्मविश्वास टिकवून ठेवला तर कोणताही संघर्ष सहज पार करता येतो. प्रत्येक नवीन सकाळ ही आत्म्याला नवे बळ देणारी संधी असते. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या जीवनाला कोणतीही अडचण थोपवू शकत नाही. दुःखातही धीर धरल्यास आत्म्याला शक्ती मिळते आणि मार्ग सोपा होतो. मनाचे संतुलन ठेवून वर्तन केल्यास प्रत्येक अडथळा सहज पार करता येतो. संकटातही हसणे ही खरी ताकद आहे. मनोबल टिकवा. जीवनात सुख-दुःख हे फक्त क्षणिक आहे, मन शांत ठेवा. जे थोड्यात समाधानी राहतात तेच खऱ्या अर्थाने सुखी आहेत. प्रेम आणि सन्मानाने नाते मजबूत होते, तेच खरे जीवनाचे साधन आहे. समर्पणाच्या मार्गाने मिळणारी सुख-शांती अनमोल आहे. संकटाच्या काळातही श्रद्धा टिकवणारा भक्त कधी हरत नाही. प्रत्येक क्षणात भक्तीची ज्योत पेटवली तर जीवन उजळते. संकटाच्या वेळी घाबरू नकोस, कारण स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी सदैव आहेत. प्रत्येक अडचण ही परीक्षाच असते. स्वामी समर्थ तुझ्या श्रद्धेची ताकद पाहत असतात. मनातील वाईट विचार दूर ठेव, स्वामी समर्थ नेहमी चांगल्या मार्गावर नेतात.
अंतर्मन स्वच्छ ठेवले की स्वामींचे दर्शन हृदयात होते. मनातील नकारात्मकता दूर केल्याशिवाय स्वामींची कृपा प्राप्त होत नाही. जो स्वतःमध्ये स्वामींना पाहतो तोच खरा भक्त ठरतो. निस्वार्थ भावनेने केलेली पूजा सर्व पापांपासून मुक्त करते. स्वामी म्हणतात, जे झालंय, जे होतंय, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच माझे श्री स्वामी समर्थ महाराज. नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जातं. खेळ तुमचा नसतो, सर्व खेळ त्याचाच असतो. स्वामी म्हणतात, सगळे सुंदर असतात. कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं. देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे.
अनुभव सांगतो, कोणाच्या असल्याने नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जरी तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधत जाईल. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो भाग्यवान आहे. स्वामी म्हणतात, जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद.